चला तर बाजार घेऊन आम्ही आता इलो इकडे. आता आपल्या इकडे आपली जी ट्रॅपसाठी लागतात ती जाळी घेऊची आहेत. प्लेट आहेत ना ते, हां मस्त आहेत ना पण ते 150. तर आम्ही दुसऱ्या गल्लीत इलो या साईडला. हे बघा इकडे असं ती सुगाड, हे बघ हे सुगाड असत. हे बघा इथे. काकी खयसून इलास तुम्ही?
आम्ही लोक कट्ट्यावरून.
कट्ट्यावर. <laughs> भारी आज जोरात जोरात आणि जोरात. हे ह्या ना काय ते दोडकी दोडकी. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो मालवणच्या बाजारात. आज असा सोमवार आणि मालवणचो आठवडी बाजार असा. आणि आज बाजारात असतली जास्त करून म्हणजे हळदी कुंकाक लागणारी, कारण 2 दिवसांनी मकर संक्रांत आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या आधीचो मालवणचो बाजार कसो भरता तो बघूया आपण. आमका पण काही गोष्टी घेवची आहेत संक्रांतीचे वगैरे, आपली काय ती वाना म्हणतात ना गो, ती घेवची आहेत, म्हणून आम्ही पण जातो आजच सोमवारी. तर चला मी असं सृष्टी असा आता जाऊन बघूया बाजार कसो भरलो आज, केवढो मोठो भरलो तो. आज सगळी संक्रांतीवाली असतली, गर्दीच गर्दी. चला तर जाऊया. पांढर राखवता तो बघा, वाजव भाऊ वाजव जोरात बघूया. ए सोन्या जोरात वाजव आवाज, अजून जोरात जोरात वाजवून दाखव. वांडर जाव खंय, वाजव वाजव, काढ जोर काढ, वाजव. बाबूचो गाडीवर लक्ष, कोण फिराक जात आज.
जोरात जोरात जोरात.
हा भारी रे, भारी वाजव जोरात जोरात आणि जोरात. चल बाबू मी जातोय फिराक, बाय बाय Bye bye.
बाय कर, बाय कर, बाय कर आता, बाय कर. त्या हातान बाय कर, त्या हातान बाय कर.
हा जसं जसं मी लांब जातोय तसं तसं त्याचा आवाज वाढता. चला तर जाऊया, आपली बाईक इकडे घेऊन जाऊया. आपली बाईक पण इकडे आणि आपली बाई पण इकडे, त्यांका दोघांका घेऊया आणि जाऊया मालवणच्या बाजारात. मी आता टाकतो पेट्रोल. ह्यो आमचो पावनो इलय काय लय गाडी घालता माका.
काढता घाल.
पेट्रोल टाकून इलय काय, पेट्रोल टाकायचं आणि निघायचं. पैसे उद्या होय होय, चला पैसे देतो ये मारा ते पैसे, बायको पैसे देता, बायकोक नेता हळदी कुंकाचा सामान घेऊ म्हणून बायको पैसे देता असा, बरोबर.
काय पैसे देऊ काय बाबा? माझ्याकडे दे, बाईकडे नको देऊ.
चला जाऊया आता, मोठी गाडी लागली बघ
कितीचं भरला?
100.
200. मित्रांनो आम्ही इकडे गाडी लावलो आमची आणि आता निघालो बाजारात. तर या साईडने खाली जायचं आपल्या बाजारात. तर चला. आर्या आर्या ऊ करता माका. <laughs> चला बघा यांची शॉपिंग झालेली हा. बराच काय काय घेतलं रे, आधी लक्ष केलं नाही त्याच्यात. इथे असं विजय बेकरी, त्यांच्याकडे पण खूप चांगले हे असतात, म्हणजे केक वगैरे बिस्किट वगैरे चांगले असतात त्यांच्याकडे, आपलं मालवणातलं फेमस. आणि इकडून आपण खाली जायचं बाजारात आधी. हे का ही सगळी गावठी भाजी, भोपळे आहेत, तांदूळ, आगोळ बिगोळ सगळं आगोळ बघ. हे बघ तिरपाळ असत. चला हे ह्या ना काय ते दोडकी, दोडकी, लाल भाजी, कवे, ह्या तांदूळ होत, केळी असत. हे बघ मिरची, कोथमीर, कोथिंबीर घेतलं आधी बघूया. चल आधी येतो फिरान बघून येतो आणि काय काय आता. हे चुरून बघ, चुरून कापून आणलेलं चुरून चुरून. हे बघ झाडू, हे बघ दिसतात बरे ना फुललेले. काका कसे ते झाडू? नाही नाही कटची सांगा तरी,
नाही नाही काढूच नाही.
दर सांगा. कोण नाही, चला दर सांगणारे काहीतरी पळाले. हे बघ पपई. चला चला हे सगळं हळदी कुंकाचं आहे बघ, कमी आहे यांच्याकडे ना, जास्त असं नाही बघ. हे सगळं हे गावठी हा, कुळीत, पोहे, गावठी हा काय म्हणतात ते पावटे काय वरणे. आणि इथे असं सिंधू बाजार. पुन्हा काय म्हणतं तुका हवी आहेत?
कशी हो?
10 रुपये एक.
एक
काय करतं घेतं
कधी खालसून हे ना घेताला
पण त्यांच्याकडची संपली तर खूप होत गावतली. चल उगाच वजन किती फिरव. हे बघ फुला पण असत.
बघीत बघीत जाऊया.
तर मित्रांनो अजून गर्दी झाली नाही, आज तसे वाजले साधारण बघूया, हां 10:15 वाजले,
वगैरे पाकिटा घेऊया का?
मग घेऊया. 10:15 वाजले आणि अजून गर्दी होतली ह्याच्यानंतर. या साईडला कमी आहे, खाली गर्दी असतली, बघूया. अरे बापरे, बाजाराची हे जागा बदलली, बाजाराची जागा बदलली, आतमध्ये नाही बघ, इकडे खाली येळे. काय म्हणता? चायवाला गण्या, गण्याचं लक्ष नाही बघ. सुकी मच्छी पण असं बघ बघा, हो हो, thank you. मासे बघ सुके. चला तर जाऊया खाली बाजार. हे असत आमचे कांद्यावाले काका, दत्ता काका. काय म्हणतास का आपले कांदे घेऊचे आहेत? खय गेला कांदे घेऊचे आहेत ना आपल्या? का मग नेऊया?
मग कधी?
आता घेऊया मग थोडेसे, येताना घेऊया, खाली जाऊन येऊया.
हा.
कांदो पडलो तर नाही ते उघडणार नाही, ठेव तुका. चला तो मामा गावलो.
हम्म.
हय काय म्हणतो, कुर्ल्या बिर्ल्याक जातं की ना?
नाही हल्ली काय नाही.
काय ना.
नाही कुर्लीत नाही मिळाले, ते पिंजरे घालतात ना, त्यातून कुर्लीत नाही ठेवणं.
हां, आम्ही आता बाजारात जातो वायच, फिरतो म्हटला हळदी कुंकाचा.
अरे कोण पिंजरे?
ये तरी सृष्टी गेला पुढे, मी रवले मागे. मामा भेटलो त्याच्यामुळे बोलत राहिले. आणि आज बाजाराची जागा बदलली आहे, या साईडने बाजार झालो पूर्ण. आधी इकडे भरायचो बाजार आतमध्ये, आता या साईडला बाहेरच्या साईडला बाजार भरतो. पूर्ण समुद्राच्या किनारी बाजार भरता. आज बाजाराची जागा बदलली. <laughs> बाजाराची जागा बदलली. काय बघतं?
नाही बघ ना तुम्ही येतात
मी म्हटलं काय बघतस असे बघूया खाली जाऊन काय असा काय सगळं रेतीचा बाजार.
बघूया.
काय म्हणतं असतील पुढे. हे बघ भांडी आहेत, बघतं विचार ना असं. हे बघ, हे सगळे सोने चांदीची भांडी, बघ चांदीची भांडी. हो कशी ही?
230 लावलेलं आहे तेवढं नाही
ए दादा कशी?
मग 10 रुपये डझन हो, बोला. 250 रुपये डझन आहे, तुम्हाला 220 रुपये बसणार.
220 रुपये. ही ही 250 रुपये डझन. सरसकट 150 रुपये. पहिलाच बघितलेला सृष्टी काय पसंत पडला नाही.
हम्म.
आता पुढे जाऊन बघूया. टावेल 50. ते बघ टोमॅटो या साईडला आयला सगळे कपडेच दिसते आणि भांडीच असत. ह्या का केळीची पाना, भांडी बिंडी असत तशी बरे.
हम्म.
आलं लय लांबपर्यंत भरलो आज बाजार, लिलावात गेलो बाजार. तर आपले एक फेमस युट्यूबर मालवणातले तात्याचा मालवण हळदी कुंकू घेऊ गेला की का?
होय का? मी तुमका फोन करतो, बघते आणि तुमका सांगते काय तर.
होय नाही सृष्टी?
एक माका 15 मिनटं द्यावा.
म्हणजे काय म्हणतात?
हे असं आमचे फेमस यूट्यूबर मालवणातले.
हां, आम्ही फेमस आणि तुम्ही?
काय घेऊ गिलास?
हां, आम्ही बाजार आहे ते खूप बघूया हॉटेलाच्या दृष्टिकोनातून आणि वाटूच्या दृष्टिकोनातून, दोन्ही दृष्टिकोनातून आम्ही बघतो.
हळदी कुंकू. हां, हळदी कुंकू नाही घ्यायचं इतक्यात. हां, तर ह्यांची खानावळ आपल्या मालवण वायरीमध्ये.
म्हणजे हां,
जर कधी कोण इलात मालवणात तर यांच्या खानावळीक नक्की भेट द्यावा, जेवक द्यावा.
जेव घेवा, पैसे देऊ,
पैसे देऊनच येतले सगळेजण, आम्ही फुकट येतलो फक्त, बरोबर. <laughs> असा काय नाही, आम्ही मस्करी करतो, पण नक्की यांच्याकडे जेवण चांगलं असता तेव्हा नक्की.
आपला घरा कधी पण या.
आणि तुमका जर गाडी वगैरे काय भाड्यानं हवी असत तरी पण यांका कॉन्टॅक्ट करा. नंबर सांग रे तुझो. हां
9423215444.
हां, नक्की. तर यांका नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमका टू व्हीलर फोर व्हीलर कुठची जरी गाडी भाड्यानं हवी असत तर नक्की अवेलेबल मालवणात असतली तुमका.
बिंदास.
ओके.
धन्यवाद.
सृष्टीक ब्रश आवडले, हे घेऊया म्हणता.
हो, पोळे इडली करतात.
हे काय, हे कसे
इडली नाही म्हणजे घावण्यांका वगैरे.
म्हणजे? ओके. हां, हे कसे असत? पण तेवढे नाहीत वाटतं त्यांच्याकडे, तितकेच आहेत वाटतं.
140. हो, किती 6 डझन गावते तो.
140 रुपये. आणि हे डबे कसे? माका ते डबे आवडलेले,
हो.
डबे आवडलेले माका. तर त्या काकांना आधी एक किंमत सांगल्या आणि आम्ही 6 डझन हवे म्हटल्यावर म्हणता आता 240 रुपयांनी देतले. आधी 140 सांगलेले आणि मग म्हणता आता 240 देतले, होय ना? आधी 140 सांगलेले ना, तर आम्ही घेतलं होत नाही. इलाव सरळ निघान तिकडून. आयला बाजार लिलावात अगत गेलो तो भाऊ, लांब लांब भरपूर जागा बाजारावर. बघ स्ट्रॉबेरी. आयला वाट हा की नाही जाऊ, काही रेट काढूया नाही. हे सगळं स्टीलमध्येच आहे ना.
आमका एक झाडू आधी घेऊन
झाडू घेऊ तर घे या स्टीलमध्ये.
परत.
परत आम्ही जरा हे जरा हेच करतो. इकडे असं ती सुगाड, हे बघ, हे सुगाड असत. काकी खयसून इलास तुम्ही?
आम्ही लोकट्यावरून.
कट्ट्यावरून. काकी कट्ट्यावरून इली, त्यांच्याकडे सुगडं असतं ते बघ. आणि तुमच्याकडे तिकडे मडके बिडके पण असतात ना तुमच्या कट्ट्यावर? म्हणजे खय आहे तुमचा?
आमचं आतमध्ये घरावर गुरावाडी.
खय येता गुरामवाडीत. अच्छा अच्छा. तर काकींकडे मडके वगैरे पण हवे, ते सोरकुला वगैरे पण गावतात, तर नक्की त्यांच्याकडे एक दिवस जावा कट्ट्यावर. आणि आता सुगडा असतात. कशी आहे सुगडा? हा, 150 रुपये जोडी.
150 जोडी.
हे बघा सुगाड बघितलं, 150 रुपये जोडी. तर आता आपण फिरान दमाक झाला, आता भाजी बिजी घेऊया काहीतरी. <laughs> आता होय ऊन लागाक लागला. ए वाटे घ्या 20 रुपये. अरे बाई इकडे टमाटे चांगले आहेत. हे बघ, ते बाई जरा पिके दिसतात ना.
इकडे पण असत.
या 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
20 रुपये. टोमॅटो कसे?
चला स्पेशल टमाटे 30 रुपये किलो.
टोमॅटो 30 रुपये.
30 रुपये, 30 रुपये. आजी काहीतरी घे बाकीचं.
टोमॅटो 30 रुपये किलो. चला आणि काय काय काय? आणि भोपळा मिरची, ही भेंडी मिरची, वाली.
20 रुपये फक्त.
खयलो तू?
कुडाळ कुडाळ.
कुडाळ सुनीलो भाव.
वाली बरी होते ते तुका काय माणसांका दिलं काय आलं
चल बघ, आजी एक त्यांनी वाढवून दिला. चल वाटो वाढवून.
ना राहून दे. म्हातारे माणसाक अजून एक 4 दिवस राहून दे आजी.
हां आजी एक, आज एक वाली खाऊन देत ना.
हा दोडकी खात दोडकी होया.
मग अगे काय नाही, मग वराक आशीर्वाद दे चांगलं म्हणजे झाला. बरोबर.
आम्ही आशीर्वाद देणारेच आहोत.
होय नाही अजून
लगीन झाला मग होताला
लगीन जाताला.
बघलं दिल्यान की नाही आजीन आशीर्वाद.
जाताला जाताला करूया अजून टाइम आहे, इतक्या लवकर करून काय हा.
मग तर टोमॅटो झाले, आता मिरची.
आणि
हा ना,
आला नाही हा?
आला नाही
हा ना, आलं कुठं गेलं? आलं नाही असं नाही, बस बाकी नको रे.
बाकी भाजी.
भाजी कोण नाही तसे खाणत.
हा आता मासे मटन, आता काय 700 रुपये मटणा घेतलं काय हरकत नाही, पण भाजी पैसे घालचे नाही.
हा सगळे माशा मटणावालेच होत. हां आम्ही माशावालेच आहो ना, आता धंदोच आमचं माशाचं म्हणजे माशाच खायचं.
हा हा 30 आणि 20 50.
इकडे असतं स्ट्रॉबेरी. ए बा कशी आहेत ती?
60 ला एक, 100ला 2.
60ला एक आणि 100ला 2. स्ट्रॉबेरी मस्त. केळी केळी बाबा नको बाबा, केळी बाहेर पडतात मग. बघूया आपल्या पाय पुसणं एक घ्यायचा आणि हे कपडे घ्यायचे आहेत.
होय झालं घेऊन.
कसे आहेत ते? हे कसे?
या एक हा एक हा
120ला एक,
ना आणि जरा मोठे त्याच्यातलं काय नाही.
दोन पाहिजे तर 200, 120ला एक. आणि ही कशी? 10 रुपये कपडे. आपल्या सृष्टीत कपडे पण घ्यायचे आहेत ना. त्याची शाप गुटाळच करून ठेवले. हे नाही घे ना तू, हे कपडे
नको असं तर.
असत ना. ओके नको. आला घेता ना.
होय बाप्पा.
खंय गेलो? आले आलो. हो बो आला कसा आला?
मला 20 रुपये घ्या.
ती एक दी वाटो. आला आला आला. कोण आला? लिंबू असत.
लिंब ती होती ती सुकली फुलं.
चल घेऊन ठेव आपल्या गरजेक लागली तर. इकडे फळं असत. समोर असा श्री किल्ले सिंधुदुर्ग बघा. आणि किल्ल्याच्या समोरच आता बाजार भरता या साईडला पूर्ण. आधी बाजार त्या साईडला वरती भरा, मग तिकडे सगळी पार्किंग केल्याने त्यामुळे बाजार आता खाली समुद्राच्या लाईनीकच भरतलो. त्याच्यानंतर इथे पण स्ट्रॉबेरी असं. कशी ते?
60ला एक, 100ला 2. हे घ्या.
दोन नको.
दोन नको रे,
यार तुमचा फायदा, 20 रुपये कमी घेतलो घ्या. 100ला 2, कमी 80 रुपये
नको नको नको, दोन नको,
नको नको नको, तेवढे खास
विकतात.
एकच दे, एकच
नाही ना.
चांगला घे.
नाही तर खाणारो बघ हा, बघून घे.
तशीच सगळी.
हां,
हे काय
काय करतं मग?
नको नको.
नको नको, थोडेसे डाग डाग असत ते का, त्यामुळे नाही घेऊ का मी. साईडला सगळी भाजी, कोबी फ्लॉवर नको, खाणार नाही आम्ही. कोथिंबीर घेता, कोथिंबीर 20 रुपये जोडी, बघूया. एक घेता. चला आमचा इकडचा बहुतेक घेऊन झाला. कांदे घेऊचे आहेत, कांदे ते दत्ता काकाकडे घेऊया आणि जातो आता पुढे. आता घ्यायचा आपण हळदी कुंकाचा ना. इकडे तुका नाही ना काय आवडला. हो, इकडे सगळं मसाला. हे कोबी कसो
20 आहे, 30 आहे, 40 आहे.
एक घे, खूप दिवसाने खाऊया ना कोबीची भाजी.
30, 40, 40, 50.
चल एक दे.
हे बघा घेतल्या.
घेतला वा.
20 रुपये, 30 रुपये.
हे बघा, इकडे सुके बांगडे असत, सुके बांगडे पेढी वाट्यात लावले मी डायरेक्ट. चला काका आमका कांदे देवा.
ह्या वाट्याने
5 किलो घेतो कांदे.
हय ठेव, ह्याच्यात ठेव.
तर आम्ही कांदे घेतलो, हे 50ला 2 किलो.
होय होय, बारीक ते 100.
हे घ्या. बघ ना हे 5 किलो.
काय काय घेतला?
फक्त कांदे हे
आणि ह्या लसूण असा
ते बघ.
50 पाव किलो.
हां देवा चला.
हे घ्या.
ओके, लसूण घेतलं आम्ही. इकडे फुलं असत ताजी ताजी ताजी. चल इकडे सगळी भाजी. आता काय राहिलं आपलं ते हे ना, हे बघ मक्के
मेले निर्जीव.
नको, मक्के निर्जीवत म्हणता. <laughs> आता ते निर्जीवत गावतले ना, नाही तर. तर मित्रांनो या साईडला सगळं गावठी बाजार, म्हणजे जे लोक स्थानिक लोक असत ते लोक या साईडला बसतात या गल्लीत. हे बघा मुळे बघ कसले कसले आहेत, एक नंबर मोठे मोठे. तर आम्ही या दुसऱ्या गल्लीत इलो या साईडला. हे बघा इकडे पण सगळी, इकडे दाखवून येऊया एकदा. या साईडला पण सुगडा आहेत सगळे, सुगाड जी मकर संक्रांतीक लागतात पूजूक ती. हे बघा या साईडला असंच, आणि या साईडला पण खाली ते पण आपण दाखवून येऊया.
हां बरोबर आहे ना, काय तर झाला घेऊन झाला.
हा बरोबर करा.
तर हे बघा या साईडला पण सगळे सुगड असत, पाठवून द्यावे ना.
सगळ्या कुमारांची शूटिंग करून पाठवून दे.
खयले तुम्ही?
हा गुरामवाडचे
गुरामवाडचे काका आहे. बघा यांच्याकडे पण मडकी बिडकी गावतात, तुमका हवी असली तर नक्की यांच्याकडे जावा. रस्त्याक लागानच असा ना तुमचा ना?
रस्त्याच्या लागाना. होय,
नाव कसा?
गोटणकर
गोटनकर. ते गोटनकर काका, कट्टा गुरामवाडी.
गुरामवाडी.
त्यांच्याकडे पण मडके वगैरे असे गावतले, पाहिजे ती वस्तू, मातीची पाहिजे ती वस्तू, बरोबर.
पाहिजे ती वस्तू मडके मातीची भेटेल,
तर नक्की जाऊन घ्यावा एकदा.
चुलीपासून कुंड्यापासून सर्व.
सर्व सर्व. आता फक्त यांनी इकडे मडके आणले नाहीत, म्हणजे सुगडा तेच असत. चला पुढे बघूया. हे बघ इथे बॉटल बघ, अरे बा इकडे हे मातीचे बॉटल, हे बघ मस्त आहेत ना. हे बघ. ते दाखवतो जरा. काय मातीचे बॉटल असत हे बघ, मस्त पैकी. खयले तुम्ही?
कुंभारमाठ
कुंभारमाठ. हे कुंभारमाठचे असत. तर त्यांच्याकडे असे मातीची बॉटल वगैरे पण मिळतात. तर कुमारमाटीवर इलात मालवण कुमारमाटी, तर नक्की यांका भेट द्या.
अवेलेबल असतं, सुकडा वगैरे असं.
नाव कसं तुझा?
भावेश तळासकर.
भावेश तळाशिलकर. हे काय
ऑर्डर प्रमाणे काय हवं असेल तर मातीच्या वस्तू बनवून मिळेल.
नक्की नाही, तुझा नंबर सांग ना.
9769168919.
हो नक्की नक्की. तर या नंबरवर नक्की याला कॉल करा. तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर ऑर्डर. हे बघ असे कप वगैरे आहेत, अशी मडकी आहेत,
चुली बिलीपासून सर्व. हा मातीचा तवा आहे.
मातीचा तवा भारी ना,
चुली कसे ते हो?
मस्त पैकी आहे त्यांच्याजवळ. तर नक्की यांना भेट द्या. आपले गावातले आहेत सगळे, मालवणातले स्थानिक, त्यांच्याकडून नक्की घ्या.
दुपारचं.
हो नक्की नक्की, आम्ही मालवणातलेच. या साईडला सगळी सुगडाच असत ते. हां हे अगरबत्ती लावताय ना. हां सगळा सगळा. काकी तुम्ही खयली? ही सगळी कुमार मठची चुली असत. हे बा इकडे पण सगळा पॅक असा, सगळी सुगडाच असत. हे बा मडके असत, सुगडा असत. हे पोपटीसाठी असा मडक्या लागताला आला मग नेऊ काय.
हम्म.
तर इकडे फुला बघता सृष्टी, बघूया कशी असत. अरे बरेच असत फुला.
ही बहीण 2 नंबर ती बघ
हे बघ इथे फुलं असत, बरी असत गो ना.
इंग्लंड वरून घेऊन येतो.
कशी आहेत? 100 रुपये.
तुला चाय बी काय आणू?
आजच घेतो,
मग नेऊया.
परत येऊ गावात. घेतच तर रवतली तर घे, काय प्रॉब्लेम नाही.
रावली आहे.
आज सोमवार, मंगळ, उद्या मंगळवार, परवा या ना. मग उद्या येत आहे मी. चल सगळ्या जाम बिम असत इकडे, जाम पण असत, गावठी जाम आहे बा. अशी सांगतो ना तू फुला.
हं.
हां अशी नाही मग येत आजपासून नेऊन राहायची नाही ना.
नाही नाही.
आता इकडे बघूया काय हळदी कुंकाचा काय असा काय बॉटल. अरे पडतले पडतले पडतले. ह्याच्यात काय असा काय बघ, हे सगळे मोठे मोठाच असं. हे बघ इकडे असं आहे मी ते डबे बघ, प्लेट आहेत ना ते. हां मस्त आहेत ना पण ते 150 रुपये डझन. आणि काय आणि डबे असतात असे, असे डबे असतात. डब्यापेक्षा मग ते बेस्ट आहेत ते. हे ते विचार कसे पडतले, हे कसे पडतले आपल्या? तुका नाही आवडले ते डायरेक्ट आतमध्येच गेला. बघू मी पण जाते, काय घेता बघूया. चला काय बघतं ते रूम. गेल्या वर्षी आपण नॅपकिन घेतलेलो ना, ते नको आता. या वर्षी वेगळा काय असतात तर बघ. ते कोणाक तुका होय
नाही विचारतोय कशी महाग असतील.
विचार. हय ते बाई यांका विचार. दादा हे कसे? हे आपल्याक अजून लाडू घेवचे असत. हे कसे हो?
40 रुपये.
40 रुपये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 25 आहेत, 25, 40 रुपये.
चार पाकिटं घ्या.
ही 4 पॅकेट द्या. तर लाडू आपण घेतो तिळाचे. हा एकच आहे, एक. तर लाडू घेतो आणि आपण ते क्रेट, आमचे क्रेट आणतायत ना ते छोटे. ओके, तर क्रेट घेतले आहेत आपण. अजून काय, अजून काय? हे घ्यायचं ना, घेतलं ना. बाकी काय प्रवीण काय घेतो?
काय नाही, ते साबण घेतो.
सगळ्यात बेस्ट ताच आणखी काय झाला काय ता खरेदी?
देतले, काढून देतलो, पैसे दिलं.
तर चला जाऊया आता. अजून काय राहिलंय इकडे? कणगे वगैरे असत, कणगे असत, चिकू असत, तांदूळ असत, पोहे, शेंगे, गावठी पोहे. आता आपल्या अजून का फुलानंतर नेतोय मी, ऐकलं? फुलानंतर नेतोय. तर सुनील लाड काय म्हणताय? झाला खरेदी, झाली झाली खरेदी आमची झाली. चल आम्ही तटका घेतलं.
कधी टाकतले तू?
व्हिडिओ आता संध्याकाळी.
ताबडतोब
हो ताबडतोब, टाइम नाही लावायचा.
एका घेतलं, कांबळा घेतलं, ह्यो बघ एक.
हो ना, ते कसे आमचे
कितीच गावलो.
नाही नाही खंय इलो हा.
सगळे होतो कोपऱ्यात होतो.
बघतोय आता माझा हे व्हिडिओ करता.
नाही बाजारात.
बघतोय त्याका सांगते फोन करून व्हिडिओ कर, आजच्या सारखं व्हिडिओ गावाचो नाही. चल मग तात ना आमची झाली बाबा ही बघ.
संक्रांत.
बा असं खरेदी केलं का असं बोजा पण नेवचो लागता बरोबर. हा हा चल.
बरोबर हा. होय चल.
चला तर बाजार घेऊन आम्ही आता इलो इकडे. आता आपल्या इकडे आपली जी ट्रॅपसाठी लागतात ती जाळी घेऊची आहेत. जाळी आणि थोडीशी रशी घेऊची आहे. तरी असा मेन रोड आपलो बाजारातलो. हरेश भाई होय होय चल. चला तर आपण इलो हे बघा बॉम्बे टेक्सटाईल साईज. आणि इकडे आम्ही घेतो आता जाळा आपल्या ट्रॅपसाठी लागणारा. तर आपल्या एक 3-1 किलो काढ, 2.5-3 किलो. तुमका माशासाठी जाळी लागली तर इकडे नक्की यावा. प्रत्येक प्रकारचा जाळा इकडे गावता माशासाठी. बाजारात त्यांचं दुकान हा बॉम्बे टेक्सटाईल म्हणून, तर त्यांच्याकडे येऊन तुम्ही घेऊ शकता जाळी वगैरे. हे आमचा कामावर करू घ्या. आता ही हळदी कुंकाक फिराक लागले नाही तर काय.
नाही, हळदी कुंकू म्हटलं तर ते म्हणते माका माहित हा, वाना घेऊन मी फिरतोय.
अरे ते आता ते वानाच घेऊ केलंस ना तू.
त्यामुळे असं म्हणू नको, हळदी कुंकवाचं सामान घेऊ गो असं बोलणार. व्हिडिओ करताना सांगते हळदी कुंकवा घेऊ तरी नाही म्हणते, सांगते हळदी कुंकवाची सामान घेऊ केली असं म्हणतो.
व्हिडिओ चालू जा म्हणून सांगतो. नाही तर काय. हे माझा कार्ड मेले.
8 रुपये गेले.
काय घेतं? जाळी घेतं? जाळी घे आपला दुकान हा.
कांदा बांधून दे, मग काय घे नाही.
अरे मीच बांधाक दुसऱ्याक सांगतो. चल माझा माप तू चल.
ए, श्री, अरे सिस्टीम बरी काढल्या, आपण काय करणार ना, आमका कामाक लावतात बघ.
चांगला बनवता.
आपल्याकच कामाक लावता ना.
हो होय, आमका कामाक आहे.
अरे
काय झाला, प्रमोशन झाला ना?
तो व्हिडिओ बनवत राहू तुला.
माप तू, माप तो एका माहित माप.
प्रमोशन झाला ना, ए भाऊशी, प्रमोशन झाला ना.
मग आपले दुकानवाले होकच होय ना मग.
ते झाडा घेत नाही का? नाही कशा झाडा
पण आम्ही हक्कान सांगतो हा.
झाडा नाही हो, याकच ठेवतात ना एकाच प्रकारचा माहित आहे.
काय गौऱ्यांसाठी बघितले तर गौरव बनवता तू बनवत तसे.
तर आपण घेतला जाळा 2700.
265.
ओके चालत. आणि आपल्या एक ती रशी खंय गेली ती, ती बघ खाली. तर सरळवाला बंडल दी हा, वाकडा तिकडा झालेला देऊ नको.
हेच ना, हे बघ.
हां ओके. एक रशी आणि काय काळा सूत. आपल्या बाजार सरलो, पैसे सरले, एवढा काय आम्ही घेतलं. आणि आता गाडी असून कसा कसा घेता होता बघतो, विचार करतो. आपण ते प्लेटी घेतल्या हळदी कुंकासाठी. तर चला आता निघूया घरी. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.